नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव भाऊसाहेब सोनाजी ढमाले, राहणार अहमदाबाद, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझी एक एकरची क्षेत्राची अद्रकीची लागवड आहे आणि आज रोजी अशा पद्धतीचा माल आज दिनांक अकरा बारा दोन हजार तेवीस या रोजी आम्ही मालाची पाहणी करत असताना आम्हाला अशा प्रकारचा माल आढळून आला आणि या अद्रकीची ट्रीटमेंट करत असताना धनश्री क्रॉप सोल्युशन या कंपनीचे सर्व साधनं या अद्रकीसाठी आम्ही वापरले. त्याच्यामध्ये ह्युमिस्टार इंटेक व नोव्हाटेक चौदा अठ्ठेचाळीस, त्यानंतर कॉम्बी टू, हायड्रोस्पीड, त्यानंतर बास्पोलियर झिरो चाळीस सदोतीस व बास्पोलियर कोलर, त्यानंतर बास्पोलियर केल्प आणि त्यानंतर सिलिकॉन अशा पद्धतीनं आमच्या आमच्या अद्रकीचे मार्गदर्शक श्री केदारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी या अद्रकीचा एक एकरचा प्लॉट आहे आणि आम्हाला आज आम्ही त्याची तपासणी केली असता अशा प्रकारचा माल या ठिकाणी चांगली डेव्हलप आणि चांगल्या प्रकारचा माल बनलेला दिसतोय. आणि सगळ्या शेतकऱ्यांना मी सांगेल की धनश्री क्रॉप सोल्युशनची ही सगळे जे औषधं आहे ते आपल्या शेतकऱ्यांसाठी कमी खर्चात आणि चांगलं उत्पादन देणारी ही कंपनीचे प्रोडक्ट आहे आणि ते मी एवढे सगळे वापरून आज रोजी आमचा प्लॉट चांगल्या स्थितीत आहे आणि आम्हाला आशा आहे की जेव्हा आम्ही अद्रक काढू तर निश्चित समाधानकारक उत्पादन आम्हाला मिळेल. आणि धनश्री क्रॉप सोल्युशनचे जे सगळे प्रोडक्ट आहे ते अद्रकीसाठी व्यतिरिक्त खर्च टाळून जे आवश्यक आहे, नसता भरपूर कंपन्यांचे भरपूर महागडे ट्रीटमेंट अद्रकीसाठी आहे, पण अगदी शेतकऱ्यांना परवडणाऱ्या दरात आणि चांगलं उत्पादन देणारी ही धनश्री क्रॉपचे सगळे प्रोडक्ट्स आम्ही आजपर्यंत वापरले आणि आम्हाला अपेक्षित उत्पादन त्या ठिकाणी चांगलं मिळेल अशी त्या ठिकाणी निश्चित खात्री या ठिकाणी वाटते. धन्यवाद. बघू शकता तुम्ही, जून जून महिन्याची लागवड आहे, समजून घ्या पाच ते सहा जूनची, तर आज रोजी दहा ते अकरा मे अकरा मे पर्यंत अकरा डिसेंबरपर्यंत आज हा प्लॉट चांगला डेव्हलप या ठिकाणी झालेला, मालाला एकदम कवर आलाय, चकाकी आहे आणि वजनही चांगलं आहे. आता आम्ही मोजलं नाही अजून, पण आता मोजू आम्ही, तरी एका किलोच्या पुढं एक हे बेट आम्हाला मिळेल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.